मेष राशीवाल्यांनो, जर तुम्हाला वाटत असेल की 2026 फक्त कॅलेंडर बदलणारं वर्ष आहे, तर तुम्ही चुकत आहात. नमस्कार, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या या Divine Vastu Tips या चॅनलमध्ये. इथे मी तुम्हाला अगदी विनामूल्य असे ज्योतिष उपाय आणि वास्तू उपाय सांगत असते. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुढे मी तुम्हाला अशी माहिती देत जाणार आहे जी तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर वळूया मेष राशीच्या राशी भविष्याकडे. हे वर्ष तुमचं आयुष्य हलवणार आहे, तुमची ओळख बदलणार आहे. तुमचे कोण आहात आणि कुठपर्यंत जाऊ शकता हे तुम्हालाच दाखवणार आहे. पण आधी एक सत्य स्वीकारा. तुमची सर्वात मोठी ताकद तुमची सर्वात मोठी कमजोरी बनू शकते. तुमचा राग, तुमची घाई, तुमचं मीच बरोबर असं ठाम मत. मेष राशी म्हणजे ज्वाला. जिथे इतर थांबतात तिथे तुम्ही सुरुवात करता. जिथे इतर घाबरतात तिथे तुम्ही उभे राहता. जिथे इतर विचार करतात तिथे तुम्ही कृती करता. ही राशी जन्मतः नेता असते. तुम्हाला आदेश ऐकायला आवडत नाहीत, तुम्हाला पुढे चालायला आवडतं. तुमचे स्वामीग्रह मंगळ, म्हणून तुमच्या रक्तात लढण्याची वृत्ती आहे, स्पर्धा जिंकण्याची भूक आहे. तुम्ही हार मानत नाही. याच मंगळामुळे तुमच्यात अधीरता आहे, लवकर चिडणे आहे आणि भावनेच्या भरात निर्णय घेण्याची सवय आहे. मेष राशीचे पुरुष कसे असतात? ते घराचे आधारस्तंभ असतात. ते जबाबदारी घेतात, पण त्यांना स्वतःची किंमत मिळाली नाही तर ते आतून तुटतात. ते प्रेम व्यक्त कमी करतात, पण संरक्षण जास्त करतात. मेष राशीच्या स्त्रिया, त्या शांत दिसल्या तरी आतून वादळ असतात. त्या कोणावर अवलंबून राहत नाहीत. त्या स्वतःचा सन्मान सर्वात वर ठेवतात. त्या प्रेमात खूप देतात, पण विश्वासघात कधीच माफ करत नाहीत. नावाची सुरुवात अ, ल, ई, ई या अक्षरांनी असणारे अनेक लोक या राशीत दिसतात. मेष राशीचं आयुष्य सरळ रेषेत जात नाही. लहानपणी संघर्ष, तरुणपणी अपमान आणि एक वेळ अशी येते जेव्हा अचानक तुमचं नशीब फिरायला लागतं. तुमच्या आयुष्यात मोठी संकटं का येतात माहितीये? कारण विश्व तुम्हाला साधं आयुष्य देण्यासाठी नाही बनवलं, तुम्हाला मोठं बनवण्यासाठी बनवलं आहे. विश्वासघात, मैत्रीत फसवणूक, प्रेमात तुटलेपण, आर्थिक चढउतार, घरात गैरसमज, हे सगळं तुम्ही अनुभवता. पण प्रत्येक वेळी तुम्ही जास्त कठीण, जास्त शहाणे, जास्त मजबूत होता. आता ऐका, 2026मध्ये काय होणार आहे. हे वर्ष वेगाचं आहे. तुमच्या आयुष्यातील अनेक गोष्टी अचानक बदलतील. काही लोक अचानक दूर जातील, काही नवीन लोक आयुष्यात येतील. ज्या गोष्टी अडथळा वाटत होत्या त्या पुढे जाऊन पायरी बनतील. आता बघूया प्रत्येक महिन्यानुसार राशीफळ. जानेवारीमध्ये जबाबदारीची परीक्षा. वर्षाची सुरुवात थोड्या तणावाने होईल. कामाचा दबाव वाढेल. वरिष्ठांची अपेक्षा जास्त असतील. तुम्हाला वाटेल की प्रयत्न जास्त आहेत, पण परिणाम कमी दिसत आहेत. या काळात तुमच्या संयमाची परीक्षा होईल. घरात सुद्धा जबाबदाऱ्या वाढू शकतात. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला तुमच्या वेळेची आणि आधाराची गरज भासेल. आर्थिक बाबतीत स्थिरता ठेवण्याचा प्रयत्न करा. रागावर नियंत्रण ठेवलं तर महिन्याच्या शेवटी तुमची प्रतिमा मजबूत बनेल आणि वरिष्ठांचा विश्वास वाढेल.
फेब्रुवारीमध्ये जुने विषय पुन्हा समोर. या महिन्यात भूतकाळातील काही गोष्टी पुन्हा पुढे येऊ शकतात. जुने कर्ज, जुना वाद, जुनी नोकरीची संधी किंवा जुने नाते. हा महिना तुम्हाला अपूर्ण राहिलेल्या गोष्टी पूर्ण करण्याची संधी देईल. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. कागदपत्रे, व्यवहार, आर्थिक गोष्टी नीट तपासा. संयम आणि शांतता ठेवल्यास परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. मार्चमध्ये टर्निंग पॉइंट. हा महिना ऊर्जेने भरलेला असेल. अचानक एखादी चांगली बातमी मिळू शकते. नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा व्यवसायात मोठी संधी. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि लोक तुमच्या कामाची दखल घेतील. मात्र अहंकार वाढू देऊ नका. नम्र राहून काम केलं तर हा महिना आयुष्यात मोठा बदल घडवू शकतो. एप्रिलमध्ये बदलाची सुरुवात. या महिन्यात तुम्हाला कम्फर्ट झोन सोडावा लागू शकतो. नोकरीत बदल, नवीन काम, नवीन शहर किंवा नात्याबाबत स्पष्ट निर्णय घ्यावा लागू शकतो. सुरुवातीला असुरक्षित वाटेल, पण हाच बदल पुढे मोठं यश देईल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि भीतीपेक्षा धाडसाला महत्त्व द्या. मे मध्ये निर्णायक निर्णय. हा महिना पुढील काही वर्षांचा पाया ठरवू शकतो. करिअर, गुंतवणूक किंवा नातेसंबंधात मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो. घाई टाळा. अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. आर्थिक बाबतीत दीर्घकालीन विचार करा. योग्य पाऊल उचलंत तर स्थैर्य मिळेल. जूनमध्ये प्रेम आणि भावनिक हालचाल. प्रेम जीवनात हालचाल वाढेल. अविवाहित असाल तर नवीन ओळख प्रेमात बदलू शकते. विवाहित किंवा कमिटेड असाल तर संवाद वाढवणं आवश्यक आहे. लहान गैरसमज मोठे होऊ देऊ नका. भावनिक समतोल राखलात तर नातं अधिक मजबूत बनेल. जुलैमध्ये रागावर नियंत्रण. हा महिना संवेदनशील आहे. ऑफिसमध्ये किंवा कुटुंबात एखादा वाद निर्माण होऊ शकतो. तुमचा कठोर शब्द नात्यात दुरावा आणू शकतो. बोलण्याआधी विचार करा. संयम आणि शांतता ठेवल्यास मोठं नुकसान टळेल. ऑगस्टमध्ये आर्थिक सावधगिरी. या महिन्यात मोठी गुंतवणूक टाळावी. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. भागीदारी, कर्ज किंवा नवीन आर्थिक करार करताना काळजी घ्या. बचतीवर भर द्या. नियोजन करा. हा महिना विस्तारासाठी नाही, तर तयारीसाठी आहे. सप्टेंबरमध्ये मेहनतीचं फळ. आतापर्यंत केलेल्या मेहनतीचे परिणाम दिसायला लागतील. पैशांचा प्रवाह सुधारेल. नवीन कॉन्ट्रॅक्ट किंवा व्यावसायिक संधी मिळू शकते. आत्मविश्वास वाढेल. थांबू नका, सातत्य ठेवा. ऑक्टोबरमध्ये सर्वात शक्तिशाली महिना. हा वर्षातील सर्वात प्रभावशाली काळ आहे. तुमचं नाव, प्रतिष्ठा आणि ओळख वाढेल. मोठा निर्णय तुम्हाला उंचीवर नेईल. नेतृत्व दाखवण्याची संधी मिळेल. धाडस आणि शहाणपण दोन्ही वापरा. नोव्हेंबरमध्ये कुटुंबातील आनंद. घरात शुभ घटना घडू शकते. लग्न, साखरपुडा किंवा आनंदाची बातमी. जुन्या गैरसमजुती दूर होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत वेळ घालवा. भावनिक जवळीक वाढेल. डिसेंबरमध्ये समाधान आणि स्थैर्य. वर्षभराच्या मेहनतीचं फळ मिळेल. मानसिक आणि आर्थिक स्थैर्य येईल. मागे वळून पाहताना समाधान वाटेल की तुम्ही योग्य निर्णय घेतले. हे वर्ष तुम्हाला अधिक मजबूत आणि परिपक्व बनवून जाईल. प्रेम जीवनात एक गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही वर्चस्व गाजवायला पाहता, पण नातं जिंकायचं असेल तर अहंकार कमी करावा लागेल. तुमची जुळणारी राशी कोणती असेल तर ती आहे सिंह आणि धनु. दोघंही अग्नितत्वाचे, तुम्हा समजून घेणारे आहेत.
कर्क आणि मकर, इथे भावनिक आणि प्रॅक्टिकल क्लॅश होऊ शकतो. आरोग्य बाबतीत डोकेदुखी, ब्लड प्रेशर, ताण हे दुर्लक्षित करू नका. उपाय: मंगळवारी उपवास, हनुमानाची उपासना, लाल रंगाचा वापर, सूर्याला अर्घ्य आणि रोज सकाळी एक वाक्य: मी शांत आहे, मी नियंत्रणात आहे, मी योग्य निर्णय घेतो. मेष राशीवाल्यांनो, हे वर्ष तुम्हाला थांबवणार नाही, हे वर्ष तुम्हाला पुढे ढकलणार आहे. पण लक्षात ठेवा, वेग तुमचं सामर्थ्य आहे, पण संयम तुमचं रक्षण आहे. जर तुम्ही स्वतःवर विजय मिळवला तर 2026 तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकेल. 2026 मधील हे मेष राशीचे राशी भविष्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.